नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज दिनांक पंधरा जानेवारी. आज आपण दिवसभरात automobile क्षेत्रामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. mg या लोकप्रिय वाहन कंपनीने mg astor हे मॉडेल नवीन अवतारामध्ये लॉन्च केले आहे. नवीन mg astor आता भारतातील कॉम्पॅक्ट सी सेगमेंटमधील सर्वात स्वस्त एस यू व्ही बनली आहे. तसंच mg कंपनीने स्प्रिंट नावाचा आणखी एक नवीन एंट्री लेवल प्रकार मार्केटमध्ये सादर केला आहे. नवीन अवतारामध्ये लॉन्च करण्यात आलेली mg astor आता Sprint, Shine, Select, Sharp Pro आणि सॅव्ही प्रो या पाच व्हेरियंटमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध असेल. दोन हजार चोवीस mg ॲस्टरची किंमत नऊ लाख एकोणनव्वद हजार रुपयांपासून सुरू होते. tata मोटर्स देशातील एक लोकप्रिय वाहन कंपनी आहे. tata मोटर्सने गेल्या आठवड्यामध्ये भारतात पूर्णपणे इलेक्ट्रिक असणाऱ्या पंच या मॉडेलबद्दलचा खुलासा केला होता. tata मोटर्सचे हे चौथे इलेक्ट्रिक मॉडेल असणार आहे. याचे बुकिंग सुरू करण्यात आले असून एकवीस हजार रुपये टोकन रक्कम भरून तुम्ही ई व्ही पंचचे बुकिंग करू शकता. तसेच यामध्ये एक महत्त्वाची बातमी अशी आहे की इलेक्ट्रिक पंच हे मॉडेल येत्या सतरा जानेवारीला लॉन्च होण्याची शक्यता आहे. तिसरी सर्वात महत्त्वाची घडामोड अशी की tata मोटर्सची इलेक्ट्रिक सहाय्यक कंपनी असलेल्या tata पॅसेंजर इलेक्ट्रिक मोबिलिटी लिमिटेडने गुजरातमधील आपल्या प्लांटमध्ये इलेक्ट्रिक वाहनांचे उत्पादन सुरू केलं आहे. याबद्दलची घोषणा कंपनीने केली. tata मोटर्स सध्या आपल्या या प्लांटमध्ये नेक्सॉनचे निर्माण करत आहे. हा प्लांट तयार करण्यासाठी जवळजवळ एक वर्षाचा कालावधी लागल्याचे कंपनीने स्पष्ट केले. तर या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूया ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.